जिल्ह्यातील कन्नड तालुक्याच्या पुढे तेलवाडी गाव ते चाळीसगाव तालुक्यातील कोणतं गाव रे? बोडरा. चाळीसगाव तालुक्यातील बोडरा, साधारण हे 17 किलोमीटरचं अंतर आहे आणि याला औट्रम घाट असं म्हणलं जातं. आणि ह्या औट्रम घाटामध्ये नॅशनल हायवेच्या माध्यमातून रस्त्याचं रुंदीकरण आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी टनेल असं जवळजवळ 15 ते 16 किलोमीटरचा याला केंद्र शासनाच्या माध्यमातून नाहीतर्फे मंजुरी देण्यात आलेली आहे. साधारण 2500 कोटीचा हा प्रकल्प केंद्राने मंजूर केलेला आहे आणि त्यामुळे मराठवाडा कन्नड शहराच्या पुढे उत्तर महाराष्ट्रातील धुळे म्हणजे गुजरात राज्य असेल, मध्य प्रदेश राज्य असेल आणि उत्तर भारत असेल, याला जोडलं जाणार आहे. अर्थात.